राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात. काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस झालेला आहे. कुठे नद्यांना पूर आलेला आहे तर कुठे शेतातील पाणी साचल्यामुळे बांध फुटलेली स्थिती पाहायला मिळालेली आहे. सध्या तुम्ही व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आज देखील जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. कोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल सविस्तर अपडेट पाहायला मिळणार आहे, कारण आज पावसाचा जोर जे आहे ते खूपच तीव्र पाहायला मिळत आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जर सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब केलं की काय होतं, रोजची रोज तुम्हाला हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर एकंदरीत पाहायला गेलं तर आता तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर जोर हा पावसाचा आपल्याला सर्वाधिक आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये तसेच मराठवाड्यात देखील राहणार आहे. विदर्भात देखील आज पाऊस पाहायला मिळू शकतो. असंही नाही की पाऊस सगळीकडेच बंद राहील, फक्त पश्चिम महाराष्ट्रात राहील. पाऊस सगळीकडे आपल्याला पाहायला मिळू शकतो, परंतु तुरळक पाऊस राहणार आहे. एखाद्या जिल्ह्यामध्ये जे आहे ते आपल्याला थोडेसे तालुके घेईल अशी स्थिती पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात आज जर पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये नदी नाल्यांना पूर येऊ शकतो. त्यातली त्यात सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जत, बारामतीचा भाग असेल, पुण्याचा काही भाग असेल, मध्यम ते जोरदार काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे, त्यामुळे सतर्क राहावे. तसेच सिंधुदुर्ग व रत्नागिरीला हाय अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही इमेजमध्ये पाहू शकता. तसेच जर पाहायला गेलं तर बारामती, इकडे कल्याण, डोंबिवली, मुंबईमध्ये देखील पाऊस राहील. तसेच इकडे मराठवाड्यातील बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, तसेच कळंब, केज, माजलगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस राहील. काही ठिकाणी नद्यांना देखील पाणी येऊ शकते. काल खूप सारे शेतकऱ्यांनी कमेंटद्वारे कळवलं की आमच्याकडे पाऊस झालेला आहे. त्यामुळे आता जर पाहायला गेलं तर अजून देखील आज देखील पावसाची शक्यता आपल्याला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात देखील पाहायला मिळणार आहे. एवढं मात्र आहे की पाऊस हा तुरळक ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळू शकतो. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.